गौतमी, आता सध्या बॅक टू बॅक शो सुरू आहेत तुझे आणि त्याच्यानंतर पावसाळा सुरू आहे आणि आता दहीहंडीचा शोसुद्धा झाला. सो एकाच दिवशी तू तीन तीन शो केलेले आहेस आणि त्याच्यानंतर मग
नाही, नाही, एका दिवशी 3-3 शो नाही केलेले मी. एका दिवशी मी एकच कार्यक्रम केलाय, कारण की संध्याकाळचा आपला कार्यक्रम असतो. दुपारचा असला तर ठीक आहे की दुपारचा आणि संध्याकाळचा, पण 3 कार्यक्रम पॉसिबल नाही होत.
ओके.
हां.
काय सांगशील, तू आयडल कोणाला मानतेस?
म्हणजे
तुझं idol Role model कोण आहे?
Role model.
रोल
आदर्श कोणाला मानतो?
आदर्श कोणाला मानते मी? असं नाही, ॲक्च्युली मी सुरेखाताईंचं नाव घेत आली आहे पहिलेपासूनच की सुरेखाताईंनाच मी आदर्श मानते. का तर आजपर्यंत लावणी जपली आहे त्यांनी. मला बरेच लोक म्हटले की लावणी लावणी, ॲक्च्युली मी DJ show करते, मी बऱ्याचदा सांगितलं आहे, पण लावणी खरं तर सुरेखाताईंनीच जपली आहे, तर मी त्यांनाच हे श्रेय देईन.
नक्कीच, कारण मागच्या वेळी पण खूप व्हिडिओ गाजत होते की गौतमी पाटील लावणी करत नाही किंवा असं वेगळं आणि ट्रोल बरंच सामना करावा लागतं. तू कशी सामोरे जातेस? कारण ट्रोल तर प्रत्येक स्टेजवरती असतंच.
आता काय झालंय, ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी काही नवीन राहिलीच नाही आहे. <laughs> आता म्हणजे काही वाटतच नाही ॲक्च्युली, कोणी ट्रोल केलं काय केलं, माझं काम भले आणि मी भले. <laughs>
नाही, तरीसुद्धा असतं ना की आपण जरी स्पोर्टिंगली घेतो, पण आपल्या घरच्यांना असतं की त्यांना सामना करावा लागतो वगैरे ते की आपल्याला ट्रोल करते.
बऱ्याच गोष्टी मी पण आणि माझ्या आईचं आहे, बऱ्याच गोष्टी मी आणि माझ्या आईने आत्तापर्यंत सहन केलंय, म्हणून आता तिला पण कुठंतरी एक म्हणजे नॉर्मल काय तिला पण एवढं हे नाही आणि मला पण काही वाटत नाही, करा ट्रोल करायचंय तर. मी त्या गोष्टीकडे खरंच लक्ष देत नाही. ॲक्च्युली कामं एवढी पडलेली आहेत, कामं, आपले कार्यक्रम, शो वगैरे याच्यातच माझं लक्ष असतं, म्हणून मी नाही लक्ष देत आता.
बरं गौतमी, काही अशा स्त्रिया आहेत, आता जे घडतंय म्हणजे बरंच काय काय घडतंय, बऱ्याच केसेस आहेत. सो बदलापूरची आपल्या इथे लेटेस्टच आहे, सो त्याबद्दल तू काही बोलू इच्छितेस?
हा, मी जेंट्स लोकांना म्हणजे सांगते सगळ्यांना की प्लीज अशा काही गोष्टी करू नका की म्हणजे प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, त्यांच्या पालकांना, आईला, वडिलांना काय वाटेल, एखाद्याच्या जीवावर काय बीतते ही ती पोरगीच सांगू शकते.
बोल. बोल. नाही भेटणार, थांब.
तर प्लीज सगळ्यांना मी एक विनंती करते की अशा काही गोष्टी करू नका की एखाद्याच्या जीवावर बितल, म्हणून मी एकच सांगते. आणि मी महिला वर्गांना, लहान पोरींना सांगते की काळजी घ्या, बस, बाकी काय, खरंच काळजी घ्या. बाहेर पडताना किंवा कुठलंही क्लासला जाताना, कॉलेज, शाळा वगैरे काहीही असू दे, तुम्ही कॉलेज करा घरी या, शाळा करा घरी जा, पण प्लीज दुसरीकडं कुठंही कोणाकडे लक्ष देऊ नका आणि कोणाचं ऐकू नका. आवर्जून आपली काळजी सर्वांनी घ्या, लहान तर मोठ्या मुलींपर्यंत.
नक्कीच. गौतमी, तू स्ट्रगल करून इथपर्यंत आलेस, पुढे आलेस आणि सक्सेसच्या सीड्या चढत आहेस तू. सो तुलाही काही फॉलो करणारे आहेत, तुलाही आयडल मानणारे आहेत, त्यांनाही सुरुवात करायची किंवा त्यांनाही डान्स क्षेत्रात यायचं आहे, तर त्यांना तू काय सांगू इच्छितेस?
मी पहिल्यापासून सांगत आले सगळ्यांना की ज्याला जे करायचं ते बिंदास करा. मी पण माझं स्वतःचं उदाहरण आहे की मलाही म्हणजे शिक्षणात मला डान्समध्ये खूप इंटरेस्ट होता, तर मी आज डान्समध्ये मी आले, मी त्या क्षेत्रात आले, मी आज करिअर केलं. ज्याला जे करायचं आहे त्यांनी ते आवर्जून करा. डान्स आवडतोय तर डान्स आवर्जून करा. कोणाला डॉक्टर बनायचं आहे, फक्त कोणाच्या दबावाखाली की नाही मला आज हे हे म्हणतात तर मी हे जे वाटेल ते आवर्जून करा.
बरं, मला एक शेवटचं विचारायचं आहे की तुझे जे शो होते ते सगळेच हाऊसफुल, म्हणजे खूप एवढा क्राऊड असतो, एवढी गर्दी असते आणि इव्हन सोशल मीडियावरती तुला फॉलो करणारेही खूप आहेत, त्यांचेही मेसेजेस वगैरे येतात, पण तुला म्हणजे एवढ्या लोकांना रिप्लाय देणं म्हणजे शक्य नसतंच.
नाही होत पॉसिबल.
सो जेव्हा तू जातेस, म्हणजे एखादा शो करतेस वगैरे, ते क्राऊड तर असतोच, मग तू पर्सनली त्यांना नाही देऊ शकत, मग बाकीचं असं जर रिप्लाय द्यायचा असेल तर त्यांना काय स्पेशली मेसेज देशील?
नाही. असंच प्रेम कायम राहू द्या. आज मला 2 वर्ष झालेत आणि तुमचं मला भरभरून प्रेम मिळतंय आणि इथून पुढंही असंच प्रेम राहू द्या. कमी तुमचं प्रेम कुठंही झालं नाहीये. प्रेक्षक वर्ग ऑल महाराष्ट्र कुठंच कमी झालेलं नाहीये. असंच प्रेम कायम राहू द्या आणि लव you, love you सर्वांना. Thank you.
नक्कीच तुझ्यावरती प्रेम करतात. अपकमिंग तुझे प्रोजेक्ट काही आहेत का?
हा, माझा मूवी आहे. मूवीत 2 मूवी आहेत, त्यात आयटम सॉन्ग आहे. जसं येईल तसं मी तुम्हाला आवर्जून सर्वांना सांगलच आणि अल्बम सॉन्ग पण आहे, आवर्जून बघा.
नक्कीच तुला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
Thank you, thank you, thank you.